ज्वारीच्या पिठाची घावणं आज आपण करणार आहोत. त्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, लसूण ठेचून घेतला आहे, थोडं जिरं आहे, मिरची ती ठेचून घेतली आहे, कोथिंबीर, मीठ, धणे जिरे पूड आणि हे घरी लावलेलं जे दही आहे त्याचं आपण आता ताक करून घेऊया. घावणं हा प्रकार फक्त ज्वारीच्याच पिठाचा नाही, तांदूळाच्या पिठाची घावणं, नाचणीच्या पिठाची घावणं केली जातात. आज आपण बघणार आहे ज्वारीच्या पिठाची घावणं. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी ही घावणं केली जातात. एखाद्या वेळेला आपल्याला काहीतरी कमी खायचं आहे किंवा पोळी भाजी करायची नाही आहे, कंटाळा आला आहे, पटकन काहीतरी हवं आहे, तर ही रेसिपी आपण पट झटपट करू शकतो. ज्वारीच्या पिठाची घावणं पोटही भरतं, पौष्टिकही आहे आणि एक वेगळी रेसिपी. या घरी लावलेल्या दह्याचं मी आता ताक करून घेते. आपण ज्वारीच्या पिठात हे ताक टाकून घेणार आहे. कधी घरच्या घरी लावलेल्या दह्याचं ताक कधीही छान लागतं, बाहेरून आणलेल्या ताकापेक्षा आणि दह्यापेक्षा. अगदी गोड नको आहे, थोडंसं आंबट हवं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया. पीठ भिजवताना त्यात गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. ताक आणि पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेतोय ज्वारीचं. टाकून घेऊया थोडंसं. पीठ छान भिजवून झालंय. याच्यात ताक टाकायचंच असं काही नाही, परंतु ताक ताक टाकल्यामुळे छान आंबटशी छान घावणं तयार होतात. त्यामुळे मी त्याच्यात ताक टाकून घेते. नाही टाकलं तरी हरकत नाही. आता त्याच्यात आपण हे धणे आणि जिरे याची पूड टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं पण टाकते. हा लसूण आहे, लसूण आणि ही मिरची आहे, थोडीशी कुटून घेतली आहे किंवा ठेचा करून घेतला लसूण मिरचीचा तरी चालेल. आणि ही थोडी कोथिंबीर. आता मिक्स करून झाल्यानंतर दहा मिनटं आपण हे पीठ असंच ठेवून देऊया आणि मग दहा मिनिटांनी आपण त्याची घावणं करूया. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघताय, अशा प्रकारे एवढं पातळ पीठ झालं पाहिजे. जास्त घट्टही करू नका आणि जास्त पातळही करू नका. तवा चांगला तापू द्यायचा आहे. तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. प्रथम पीठ असं हलवून घ्यायचं आहे खालून वर.
आणि आता आपण ते तव्यावर टाकून घेऊया. तेल लावून तवा आपण छान तापू दिला आहे. आता असं आजूबाजूने ते टाकून घ्यायचं. बिडाचा तवा असला तर फारच छान. मी साध्या चपातींच्या तव्यावरती टाकते. थोडंसं बाजूने तेल टाकून घेऊया. आता हे आपलं पहिलंच घावण आहे, नंतरची घावणं अजून छान येतील. थोडंसं तेल टाकून मागची बाजू पण आपण थोडी खरपूस करून घेऊया. बघू शकता छान जाळीदार घावण तयार झालंय. घावणाला जाळी पण छान आलाय आणि रंग पण छान आलाय. ज्वारी ही थंड आणि ताकही थंड, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर ही घावणं अगदी नक्की खावीत, शरीराला थंड. बघू शकता पहिलं घावण आपण जाळीदार काढून घेतलंय. अशाच पद्धतीने आपण बाकीची घावणं काढून घेणार आहे. प्रत्येक वेळेला पीठ हे हलवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती घावण टाकायचं आहे. पुन्हा आपण घावण टाकून घेऊया. बघू शकता जाळी अतिशय छान आली आहे. परत थोडंसं आजूबाजूने तेल टाकून घेऊया आणि दोन मिनिटात आपण मागची बाजू छान गुलाबीसर होऊ देऊया मागच्या बाजूने आणि मग उलथवूया. जवळजवळ तीन मिनिटं तरी लागतात खालची बाजू व्यवस्थित खरपूस होण्यासाठी. बघू शकतायत मी सगळी किनार अशी सोडवून घेतली आजूबाजूने. हळूहळू असं सहज निघालंय. आता आपण पलटून घेऊया. पुन्हा बाजूने तेल सोडून घेऊया. बघू शकतात रंगही छान आलाय आणि अगदी जाळीदार खरपूस घावण तयार झालंय. पुन्हा खालच्या बाजूने आपण दोन मिनिटं होऊ देऊया आणि मग काढून घेऊया. ही घावणं तुम्ही ओल्या नारळाची चटणी, शेंगदाण्याची ओली चटणी, सुकी चटणी, टोमॅटोचं सॉस याबरोबर खाऊ शकतात किंवा नुसतीही अशी ही घावणं चांगली लागतात. बघू शकता जाळी पण छान आली आहे आणि रंगही छान आला आहे.
तुम्हाला जाड हवी असेल जाड टाका, पातळ हवी असेल डोशाप्रमाणे तर पातळ टाका. जशी तुम्हाला टाकायची घावणं तशी टाकून घ्या, जाड बारीक. ताक टाकल्यामुळे छान आंबट अशी चव येते घावनांना. ताक जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण घावणं छान लागतात ताकामुळे. अगदी कोणीही आवडीने खातील अशी ही घावणं, कुरकुरीत. नाश्त्यासाठी, जेवणासाठी कमी भूक असेल तेव्हा, किंवा अचानक आपल्याकडे कोणी पाहुणे आले, सारखे सारखे पोहे करण्याचा पोहे करण्यापेक्षा पटकन हे पीठ भिजवून पटापट घावणं निघतात. काढून घेऊया. पटकन आयत्या वेळी पीठ भिजवायचं आणि पटकन ही घावणं तयार करायची. अशा प्रकारे आपली ज्वारीच्या पिठाची घावणं तयार झाली आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मागून दोन्हीकडून छान जाळी आली आहे आणि अगदी छान खरपूस जाळीदार घावणं झाली आहेत. नक्की एकदा करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडतील.